हे झालं का रामरतन चालू? विचारू का ते? हो, विचार.
राजेंद्र बोलायला तुझे राजेंद्र सांगितलं काय? बरोबर राहणार.
हां, कुठं चाललं आणि कशासाठी चाललंय?
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.
आज जो आपला जो ग्रुप दिसून राहिला गाड्या, आज आपण कुठून कुठे चालले?
हां, अकोल्यावरून ओंकारेश्वरला न नर नर्मदा नदीची सामूहिक ओटी भरण्याच्यासाठी आम्ही तिथं जात आहोत.
ओंकारेश्वरला काय आहे तिथं?
गजानन महाराजाच्या पोथीमध्ये चौदाव्या अध्यायामध्ये नर्मदा मातेनं स्वरूप धारण करून गजानन महाराज, बंकटलाला, मार्तंड पाटील या चौघांचे नावे फुटल्यानंतर त्यांचं रक्षण केलं आणि त्यानिमित्तानं त्या मातेनं सांगितलं, मी ओंकारेश्वर ओंकार कोळ्याची कन्या हो, म्हणून आम्ही नर्मदा मातेची ओटी भरण्यासाठी सर्व समुदाय आमच्या पंचावन्न पंचावन्न साठ लोक आहेत.
आज आपल्यासोबत किती भक्तगण आहेत ओंकारेश्वरला जाण्याकरता? आज किती वर्षापासून हा उपक्रम राबवतात?
हा म्हणजे आज बारावा अकरा वर्ष झाले, पण बारावा कार्यक्रम आहे. चौदा वर्ष म्हणजे एकूण दोन हजार चौदापासून हा उपक्रम चालू आहे. आजचं आज पंचावन्न लोक आहेत.
आज रोजी आपल्यासोबत किती भक्तगण आहेत? पंचावन्न लोक.
हां,
किती दिवस लागतात आपल्याला जायला?
आता जवळ आठ ते दहा तास लागतात जाण्यासाठी ओंकारेश्वरला.
प्रोग्राम आपला कसा काय हे?
तिथं गेल्यानंतर न नर्मदा मातेची आंघोळ करणे, ओंकारेश्वराचं दर्शन घेणे आणि गजानन महाराजाचं दर्शन घेणे आणि नर्मदा नदीची सामूहिक ओटी भरल्या जाते.
आपल्यासोबत भक्तगण महाराज लोक मंडळी आहे का काही?
हो, महाराज दाळगिरी महाराज आहेत, रवराळे महाराज आहेत,
महाराज लोक. हा,
म्हणजे हरिभक्त परायण रवींद्र महाराज पाटील हे पण सोबत आहेत.
किती दिवसाचा प्रवास आहे आपला? तिथं काय काय प्रोग्राम तुम्ही हे करता?
आता तिथं सांगितल्याप्रमाणे नर्मदा नदीची स्नान करणे, ओंकारेश्वराचं दर्शन घेणे, गजानन महाराजाच्या संस्थांचं द दर्शन घेणे आणि नंतर तिथं जे काही तिथले प्रतिष्ठित जे लोक असतात ओंकारेश्वरमध्ये ते पण या कार्यक्रमामध्ये समा सहभागी होतात आणि त्या पद्धतीनं सगळं सहकार्य करतात. त्या निमित्त.
धन्यवाद. एम सी एन न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल Ramratan Ghawat आभारी आहे.
जय गजानन.
चला, आपापल्या मोबाईलात पाहून घ्या सध्या.
आलंय का?
हो, आलो आलो.